सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
अंबाडी नाका येथे रस्त्याचे व गटारीचे सुशोभीकरणाचे काम अपूर्ण. काम अपूर्ण असून सुद्धा ठेकेदाराने पूर्ण बिल काढले आहे. या करोडोच्या भ्रष्टाचारात PWD उपअभियंता पवार यांची चौकशी व्हावी. अंबाडी नाका सुशोभीकरणासाठी 13 कोटी शासनाने खर्च करून सुद्धा गटारींचे पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे अंबाडी ग्रामपंचायतकडून महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे मागणी केली आहे की सदर या कामाची चौकशी व्हावी व अपूर्ण असलेले काम क्षत्रिय कंपनीच्या ठेकेदारांकडून पूर्ण करून घ्यावे आणि अपूर्ण कामामुळे जनतेला होणारा त्रास टाळावा. तसेच क्षत्रिय कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे अशी मागणी अंबाडी ग्रामपंचायतकडून होत आहे. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी सागर राऊत, दुगाडफाटा.